त्याच्यानंतर अजून आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की आपण एकतीस तारखेला मुंबईला येतोय. आता एकतीस तारखेला मुंबईला येतोय म्हटल्यानंतर अनेक जणांचे क- कान टवकारले असतील, का काय एकतीस तारखेला नक्की काय? तर एकतीस तारखेला शेलू येथं मैदान आहे आणि त्या मैदानावर आपण येतोय. आपल्या सर्जाची बिनजोड आहे. आता प्रश्न तुम्हाला पडला असेल, सर सर्जाची बिनजोड कोणाविरोधात आहे? मथुर विरोधात आहे. तर ते मी मात्र आता गुलदस्त्यातच ठेवतो, कारण ते मी मात्र सांगणार नाही. मात्र सर्जा एकतीस तारखेला मुंबईला येतोय आणि आपण सर्जाची पहिली बिनजोड खेळतोय. नक्कीच आपल्याला सर्जा कशा पद्धतीनं मुंबईला पळतोय हे पाहायचंय. त्याच्यामुळे आपण एकतीस तारखेच्या मैदानाला मुंबईला येतोय आणि खऱ्या अर्थानं येण्याचा उद्देश हाच आहे की म आपला सर्जा मुंबईला पळतोय का नाही हे आपल्याला फक्त पाहायचं आहे. मग आपण मथुरच्या विरोधात पळणार का मथुर सोबत पळणार हे सुद्धा पाहणं उत्सुक्याचं ठरेल. त्यामुळं महाराष्ट्रातील जे कोण सर्जाप्रेमी असतील त्यांना माझी विनंती आहे की आपण मुंबईला या, सर्जा बिनजोडला कशा पद्धतीने पळतो हे पहा.